ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्यासोबत सतर्क राहा. जिथे न्याय व हक्काची उणीव तिथे सोबत असेल जाणीव. रोखठोक बातम्यांसाठी पाहत राहा जाणीव मराठी. होऊ द्या जाणीव. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आपल्या हक्काचं चॅनल जाणीव मराठी.
Tan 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 tan. जी केम आटा चक्की, माझी दळणाची कटकट मिटली. Tan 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 tan. गहू, ज्वारी, बाजरी, millet, spices, cereals, grind everything here. जी केम आटा चक्की. Tan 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 tan. जी केम आटा चक्की, आता सर्व धान्य दळा घरच्या घरी. अनंत ट्रेडिंग कॉर्पोरेशन, शाही मस्जिद जवळ, राजपथ, सातारा. Tan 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 tan.
LCB तर्फे, सातारा LCB तर्फे एक चांगली कारवाई झाली आहे, ज्याच्यामध्ये दोन आरोपी, एकाचं नाव आहे सचिन भोसले आणि दुसऱ्याचं नाव आहे नदीम कोळे. या दोघा आरोपींना पकडून त्यांच्याकडनं जवळजवळ 23 गुन्हे, ज्याच्यामध्ये एक दरोडा, 8 चेन स्नॅचिंग, 3 जबरी चोरी, 8 घरफोडी आणि 3 चोरी असे जवळजवळ 23 गुन्हे डिटेक्ट करण्यात आम्ही यश मिळवलं आहे. यातला पूर्ण मुद्देमाल आम्हाला मिळालेला आहे, ज्याच्यामध्ये साधारणतः तो मुद्देमाल जो आहे तो 52 तोळे आणि 52 तोळे एवढा मुद्देमाल आहे तो 52 तोळे
52 लाख रुपये किमतीचा.
जवळजवळ 52 लाख किमतीचा 52 तोळे आणि थोडासा जास्त असा तो मुद्देमाल आहे. आणि त्यात एक मोटरसायकल त्यांनी गुन्ह्यात वापरलेली 50,000 रुपयाची ही जप्त केलेली आहे. असा एकंदर एकूण 52,50,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आलेला आहे. याच्यामध्ये हा जो मेन आरोपी आहे हा सचिन संत्र्या भोसले, यंत्र्या भोसले, सचिन यंत्र्या भोसले हा फडतरवाडी तालुका साताराचा आहे. बेसिकली जेव्हा हे सगळे बरेचसे गुन्हे घडत होते त्यातलं काही टेक्निकल अनालिसिस, गुप्त माहिती, CCTV या सगळ्याच्या आधारे हा झिरोइन झाला होता आरोपी, की हा आरोपी बऱ्यापैकी अशा प्रकारचे गुन्हे करतोय, घरफोड्या असतील, स्नॅचिंग असतील. आणि मग त्याच्या मागावर LCB बरेच दिवस होतं आणि त्याच्यामध्ये मग त्याला त्याचं जे गाव आहे जिहे गाव आहे, एक जिहे गाव, येथे आम्ही त्याचा मोटरसायकल करून पाठलाग करून दबा धरून बसून त्याला एक सर्व LCBच्या तर्फे एक सापळा रचण्यात आला आणि तो आणि त्याचा साथीदार नदीम कोळे या दोघांना पकडण्यात यश आलेलं आहे. इतरही 5 साथीदार आहेत जे अटक करणं बाकी आहे अजून. आणि हे जे सोनं त्यांनी घेतलं होतं इतर सर्व त्यातलं आपल्याला एवढं 52 तोळे मिळालेलं आहे. आणि याच्यामध्ये आम्ही अजून दोन जी म्हणजे त्याच्यात कलम 317 आहे ज्याच्यामध्ये चोरीचा माल घेणं म्हणजे कायदा लागतो, त्याच्यामध्ये आम्ही आशिष गांधी आणि संतोष घाडगे असे दोन सुवर्णकारसुद्धा आम्ही याच्यात अटक केलेले आहेत की त्यांनी शेवटी सोनं कोणतरी विकत घेतच, तर त्या अशी ही कारवाई झालेली आहे. आणि हे जे गुन्हे आहेत त्याची यादी तो आमच्याकडे आहे, तुमच्याकडे आहे, ज्याच्यामध्ये आम्ही मसूरचे उमरज, मसूर, फलटण शहर, मल्हारपेठ, कराड तालुका, सातारा तालुका, फलटण ग्रामीण, औंध, वडूज, पुसेगाव, लोणंद आणि खंडाळा, म्हणजे तुम्ही बघाल तर ऑलमोस्ट अख्खा जिल्हा ही गँग कव्हर करते. अजून 5 आरोपींना अटक करायचं आहे. अशी ही चांगली कामगिरी झाली ज्याच्यामध्ये LCBचे श्री अरुण देवकर आणि त्यांचे सर्व सहकारी, ज्याच्यामध्ये सपोनी रोहित फारणे, PSI Shingade, Paritosh Datir आणि हे सर्व अंमलदार सपकाळ, घाडगे, शिर्के, कांबळे, मुल्ला, महाडिक अशा सगळ्यांनी मिळून ही कामगिरी केलेली आहे. आणि जवळजवळ 52 तोळं सोनं जे आम्ही आता आरोपींना कोर्टाच्या माध्यमातून परत करणार, आपलं फिर्यादींना त्यांचं सोनं त्यांना जसंच्या तसं मिळेल, कारण ते दागिनेच आम्हाला मिळालेत. जेणेकरून बऱ्याच वेळा ही अडचण येते की जर सोनं गाळलेलं असेल, हे असेल, तर मग ते शेवटी आरोपी पकडतो, आम्ही सगळी प्रेस कॉन्फरन्स घेतो, पण ते जो मुद्देमाल जिथपर्यंत त्या ज्याचा गेला आहे त्याला भेटत नाही तिथपर्यंत समाधान तर नाही ना. आता सामान्य माणसाला समाधान तेव्हाच मिळेल जेव्हा ते सोनं मिळेल. तर ती कारवाईसुद्धा आम्ही कोर्टाच्या परवानगीने करणार आहोत लवकरच, जेणेकरून हा मुद्देमाल त्यांना मिळेल. अशी चांगली कामगिरी करता ही प्रेस कॉन्फरन्स होती.